अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी जफर नसरुल्ला खान यांची फेरनिवड. माणिकराव ठाकरे यांचे कट्टर समर्थक जफर खान यांचे अल्पसंख्याक विभागात केलेले कार्य पाहून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची पुन्हा एकदा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करून नियुक्ती पत्र देण्यात आले. जाफर खान यांनी आपल्या निवडीचे श्रेय आदरणीय माजी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माणिकरावजी ठाकरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल भाऊ ठाकरे, डॉक्टर वजाहत मिर्झा साहेब तसेच शब्बीर खान पठाण तसेच यवतमाळचे सर्व नेतागण यांना दिले. अल्पसंख्याक विभाग राष्ट्रीय अध्यक्ष राज्यसभा खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या आदेशाने अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रभारी अहमद खान सर यांनी नियुक्ती केली. जफर खान यांची अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले व जिल्ह्यातून सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. त्याबद्दल सर्वांचे आभार जाफरखान सर यांनी केले. नेर प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four aapki awaz.